Amravati शहरातील रुख्मिणी नगरात असलेल्या रुद्राक्ष वाईन शॉपमधील मॅनेजरने शॉपमध्येच गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. महेश देवकिसन शर्मा, वय वर्ष पंचावन्न, राहणार दस्तूरनगर परिसर असे आत्महत्या करणाऱ्या इसमाचे नाव आहे. मृतक महेश शर्मा हे रुद्राक्ष वाईन शॉपमध्ये अनेक वर्षांपासून कामाला होते. पंचवीस सप्टेंबर रोजी नेहमीप्रमाणे दुकान उघडले. या दरम्यान त्यांनी काउंटर मागे गळफास लावून आत्महत्या केली. एका ग्राहकाला मृतदेह दिसून आल्याने राजापेठ पोलिसांना माहिती देण्यात आली. राजापेठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलटसह ताफा घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. यावेळी नागरिकांनी वाईन शॉपजवळ मोठी गर्दी केली होती. मृतक महेश शर्मा यांनी आत्महत्या का केली हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. पोलिसांनी सध्या स्थितीत या प्रकरणात मर्ग दाखल केला असून तपास कामाला सुरुवात करण्यात आली.